सर्वांना नमस्कार. आपल्या सर्वांचे आजच्या या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज कोणतीही जाहिरात, पदभरतीचा फॉर्म वगैरे काही नाही, तर एक आगळा वेगळा विषय आपणाकडे आणताना मला फार आनंद होत आहे, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच तुम्ही प्रेरित व्हाल व तुम्हाला पुढील परीक्षेसाठी नक्कीच सक्षम व सुसज्ज असे तुम्ही होऊ शकता, अशा आशेने आजचा हा व्हिडिओ मी प्रस्तुत करत आहे. कितीही कठीण व दूरचा पल्ला असेल त्यावर मात करून यश देण्यासाठी केवळ जिद्द आणि चिकाटी या दोन गोष्टी अत्यावश्यक आहेत. पुढील घटना ही सत्य घटना आहे. केरळमधील मालविका नायर यांच्या जिद्द आणि चिकाटीची ही सत्य घटना आहे. दोन हजार चोवीसच्या केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे यू पी एस सी म्हणजे जी सध्या सर्वात अधिक काठिण्य पातळी असणारी जी परीक्षा आहे त्यामध्ये मालविका नायर यांच्या बाळाचा जन्म झाल्यानंतर अवघ्या दोन तीन आठवड्यात यू पी एस सीची मुख्य परीक्षा त्यांनी दिली व या M P S C main परीक्षेमध्ये ऑल इंडिया रँक पंचेचाळीस त्यांनी मिळविला. विशेष बाब ही आहे की यू पी एस सीची प्रिलियम परीक्षा दिली त्यावेळेस मालविका नायर ह्या प्रेग्नेंट होत्या. हा नऊ महिन्यांचा काळ कसा असतो महिला अतिशय चांगल्या रीतीने जाणून आहेत, किंबहुना आपल्या सर्वांना आपण सर्व सर्वश्रुत आहोत. अशा स्थितीत फक्त आणि फक्त जिद्द आणि चिकाटी, सतत अभ्यास, अभ्यास आणि अभ्यास अशा रीतीने पूर्ण स्वतःला झोकून दिलं आणि यश संपादन केलं. इतके कष्ट कशाला घेण्यात आले? कारण हा शेवटचा चान्स होता. या परीक्षेनंतर परीक्षा देता येणार नव्हती, कारण एज बार होणार होते त्या.
आणि अशा रीतीने त्यांनी जिद्द आणि चिकाटी, मेहनत अशा रीतीने त्यांनी हे यश संपादन केलेले आहे. मालविका यांनी संपूर्ण तरुण तरुणींच्या समोर हे सिद्ध केलं आहे की परिस्थिती कशीही असो, केवळ जिद्द आणि चिकाटी असेल तर काहीही शक्य होऊ शकतं. शेवटी एकच सांगेल मित्रांनो, कठोर परिश्रम करा, जिद्द आणि चिकाटी अंगी बाळगा, यश तुमचे आहे. कठोर परिश्रम म्हणजे काय? एखादं उद्दिष्ट गाठण्यासाठी कोणतीही अडचण, थकवा, अपयश किंवा परिस्थितीची चिंता न करता पूर्ण ताकदीने काम करत राहणे यालाच कठोर परिश्रम असं म्हणतात. कारण यश कोणालाही सहजासहजी मिळत नाही. ते मिळवायचं असेल तर परिश्रम करावेच लागतात आणि तेही न थकता आणि यश प्राप्त होईपर्यंत. तुर्तास इथं थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा व इतरांनाही शेअर करा. All the best. Thank you very much.